नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी, विषय आहे बालभारती मराठी, त्यातला नववा जो धडा आहे वारली चित्रकला, या धड्याचा आपण आज संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, खाली जो बेल आयकॉन दिला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजे तुमच्या इयत्तेच्या रिलेटेड जे जे व्हिडिओज मी अपलोड करीन तेव्हा तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. तर चला विद्यार्थ्यांनो, आपल्या स्वाध्यायाला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यातील प्रश्न अ, महाराष्ट्रातील आदिवासी कलांचा समृद्ध वारसा कशा कशातून दिसून येतो? आणि याचं उत्तर बघा, वारली चित्रे, मुखवटे, लाकडी कोरीव काम, धातुकाम, मृण्मूर्ती, वाद्य, पाषाणमूर्ती, शिकारीची साधने इत्यादी गोष्टीतून महाराष्ट्रातील आदिवासी कलांचा समृद्ध वारसा दिसून येतो. प्रश्न आ, आदिवासी लोक चित्रे काढताना कोणकोणत्या साहित्यांचा वापर करतात? चला बघूयात याचं उत्तर. आदिवासी लोक चित्रे काढताना तांदळाच्या पिठात पाणी ओतून तयार केलेले द्रव, बांबूच्या काड्या, हळद, कुंकू, रंगीत फुले, झाडांचा चीक इत्यादी साहित्यांचा वापर करतात. प्रश्न ई, वारली चित्रकार झाडे कशी रंगवतात? उत्तर, वारली चित्रकार झाडे रंगवताना झाडांच्या मुळाकडून व वर शेंड्यापर्यंत रंगवतो. त्यातून झाड उगवण्याची भावना प्रकट होते. प्रश्न ई, वारली चित्रकाराने पाकळ्या व फांद्यांच्या आकारातून काय घेतले? आणि याचे उत्तर, वारली चित्रकाराने पाकळ्या व फांद्या किंवा आणि फांद्यांच्या आकारातून बाक आणि वळणे घेतली.
पुढचा उपप्रश्न, वारली चित्रकला समजून घेण्यासाठी काय करावे लागते? आणि याचे उत्तर, वारली चित्रकला समजून घेण्यासाठी वारली प्रदेशात छोट्या छोट्या वस्त्यात फिरून लोकांना बोलते करावे लागते आणि त्यांच्यातील कला आविष्काराचा शोध घ्यावा लागतो. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही पटकन सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील त्या आमच्यापर्यंत कळवा. दुसरा प्रश्न, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यातील अप्रश्न, वारली चित्रकलेत कोणकोणत्या विषयाला धरून भित्तिचित्रे रेखाटलेली आहेत? विद्यार्थ्यांनो, उत्तर बघायचं. वारली चित्रकलेत धार्मिक विधी, लग्नविधी, दैनंदिन जीवन व लोकजीवनाचे रेखाटन आढळते. त्यामध्ये आजूबाजूचा परिसर, परिसरातील पशु पक्षी, वृक्षवेली, नदी नाले, डोंगर पहाड, वने, जंगले, नृत्य, घरदार, शेतीचे हंगाम, शिवार, जत्रा इत्यादी विषयांवरून वारली चित्रकलेमध्ये भित्तिचित्रे रेखाटलेली आहेत. त्यानंतर पुढचा आ प्रश्न, वारली चित्रकार त्यांच्या चित्रकलेतून जीवनाबद्दलचा सकारात्मक दृष्टिकोन कसा मांडतात? तर चला विद्यार्थ्यांनो, बघूया त्याचं उत्तर. उत्तर आहे, वारली चित्रकार हे झाडे रंगवत असताना कायम सुरुवातीला मुळापासून सुरुवात करतात आणि झाडाच्या शेंड्याकडे शेवट करतात. त्यामधून झाड वर उगवण्याची भावना प्रकट होत असते. इतर चित्रकार झाड रेखाटत असताना नेमके उलटे रेखाटतात आणि यावरूनच वारली चित्रकारांचा जीवनाबद्दलचा सकारात्मक दृष्टिकोन दिसून येतो.
वारली लोकांच्या मते खाली भूमीकडे जाणारे म्हणजे मृत्यूकडे नेणारे नकारार्थी जीवन असते, तर भूमीतून वर उगवणारे म्हणजे जीवनाचा विकास करणारे उदयोन्मुख जीवन असते. अशा प्रकारे वारली चित्रकार त्यांच्या चित्रकलेतून जीवनाबद्दलचा सकारात्मक दृष्टिकोन मांडतात. विद्यार्थ्यांनो, प्रश्न तिसरा, शाळेच्या किंवा वर्गाच्या भिंतीवर चित्रे काढायची आहेत, त्यासाठी तुम्ही कोणकोणते विषय सुचवाल? तर याचं उत्तर हे आहे. तर इथे मी पाच पॉइंट्स दिलेले आहेत. पहिलं म्हणजे पाण्याचा अपव्यय टाळा, राष्ट्रीय प्राणी पक्षी, त्यानंतर देशाचे नकाशे, वाहतुकीचे नियम आणि थोर व्यक्तिमत्व. तर इत्यादी चित्र ही आपण शाळेच्या किंवा आपला जो वर्ग आहे या वर्गाच्या भिंतीवरती काढायची आहेत, असं तुम्ही हे विषय सुचवू शकता. त्यानंतरचा पुढचा चौथा प्रश्न, वारली कला आता वारली समाजाच्या बाहेर पडली आहे असे का म्हटले असेल? आणि याचं उत्तर, वारली चित्रकला आजकाल टी शर्ट, कुर्ता, साडी, बेडशीट्स, पिशव्या, पर्स तसेच भेटवस्तू, भेट कार्ड यांवर देखील रेखाटलेली दिसते. त्याचप्रमाणे घरांच्या भिंती, घराची अंतर्गत सजावट यांसाठी देखील वारली चित्रकलेचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. वारली चित्रकलेमुळे महाराष्ट्राची मोहर देशभरातच नाही तर परदेशात देखील उमटली आहे. म्हणून वारली चित्रकला आता वारली समाजाच्या बाहेर पडली आहे असे म्हटले असेल.
चला विद्यार्थ्यांनो, पुढचा जो भाग आहे हा खूप इंटरेस्टिंग भाग आहे, खेळूया शब्दांशी. आणि याच्यामध्ये त्यातील अप्रश्न आहे, हे शब्द असेच लिहा. तर त्यांनी हे जे शब्द दिलेले आहेत हे थोडे जोड शब्द आहेत, तर हे शब्द तुम्ही व्यवस्थित वाचून असेच्या असेच लिहायचे आहेत. तर चला आपण हे शब्द पहिल्यांदा काय आहेत हे वाचून घेऊयात. पशुपक्षी, पाषाण मूर्ती, प्रमाणबद्ध, शास्त्रशुद्ध, उदयोन्मुख, संस्कृती, इंद्रधनुष्य, सृष्टीला, त्यानंतर चित्राकृती, भित्तिचित्रे, पुढे आहे अर्धवर्तुळ आणि भौमितिक. तर हे शब्द आपण वाचलेले आहेत. आता हे तुम्ही असेच्या असेच उत्तरामध्ये लिहायचे आहे. चला आता या पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न आ, घरदार या शब्दासारखे पाठातील जोड शब्द शोधून लिहा. तर काही शब्द असे जोड शब्द असतात बघा, घरदार, तर त्यांनी एक आपल्याला दाख सांगितलं आहे घरदार, तर त्यासारखेच शब्द आपल्याला शोधून लिहायचे आहेत. तर याच्यामध्ये आपण उत्तर बघा, पशु पक्षी, नदी नाले, त्यानंतर वृक्षवेली, आजूबाजू, त्यानंतर सात आठ, तसेच पुढचा आहे छोट्या छोट्या किंवा पांढरा शुभ्र आणि आगळे वेगळे. तर पाठातील हे जे काही जोड शब्द होते हे आपण शोधून लिहिले आहेत. त्यानंतरचा प्रश्न ई, खालील शब्दांची फोड करा. आता शब्द दिलेला आहे, उदाहरणार्थ धातू मूर्ती, तर या शब्दाची फोड कशी होणार? धातूची मूर्ती, बरोबर. तर त्यानुसारच त्यांनी विचारलं आहे मृणमूर्ती म्हणजेच मातीची मूर्ती. त्यानंतर पाषाण मूर्ती, पाषाण मूर्ती म्हणजेच काय? पाषाणाची मूर्ती. पुढचा दिलेला आहे सुवर्ण मूर्ती, सुवर्ण मूर्ती म्हणजेच सुवर्णाची मूर्ती. तर खूप सोपं आहे या शब्दांची फोड करणे, आपण अशा पद्धतीने त्याची फोड केलेली आहे. पुढचा आहे खालील शब्दसमूहातील नाम व विशेषण यांचे सारणीनुसार वर्गीकरण करा. म्हणजे थोडक्यात नाम एका बाजूला, विशेषण एका बाजूला असं त्यांचं वर्गीकरण करायचं आहे. तर हे दिलेले आहेत शब्द, पिवळसर गुलाब, मोठा चेंडू, मसालेदार भाजी, लाल चुटूक कळी.
स्वच्छ रुमाल, टवटवीत चेहरा, निळेशार पाणी आणि रागीट घोडा. तर चला आता याच्यामध्ये नाम असणार आहे गुलाब, तर विशेषण असणार आहे पिवळसर. पुढचं मोठा चेंडूमध्ये नाम असणार आहे चेंडू, तर विशेषण असणार आहे मोठा. त्यानंतर नाम आहे भाजी आणि त्यासाठी विशेषण वापरलेलं आहे मसालेदार. पुढे नाम आहे कळी आणि त्यासाठी विशेषण आहे लाल चुटूक. त्यानंतर नेक्स्ट आहे रुमाल, तर रुमालासाठी विशेषण आहे स्वच्छ रुमाल. चेहरा, तर त्यासाठी विशेषण आहे टवटवीत. पाणी, पाण्यासाठी त्यांनी विशेष वापरलेला आहे निळेशार पाणी. पुढे घोडा आणि त्यासाठी आहे विशेषण रागीट. तर बघा एका बाजूला नाम आणि एका बाजूला विशेषण असे हे दोन मध्ये आपण वर्गीकरण केलं आहे. पुढे खालील वाक्यात मोकळ्या जागी कंसात दिलेल्या गुणवाचक विशेषणांपैकी योग्य विशेषण लिहा. तर कंसामध्ये दिलेले आहे पांढरे, प्रचंड, भव्य, जाडे भरडे आणि आंबट. ओके, तर यातलं पहिलं समुद्रात, तर इथे मी ऑलरेडी त्या जागा भरलेल्या आहेत, त्याला मी खाली अंडरलाईन सुद्धा केलेलं आहे. आपण त्याला काय करूयात, हायलाइट करूयात. पहिलं बघा, समुद्रात लाटा उसळतात, तर त्याच्यासाठी येणार इथे समुद्रात प्रचंड लाटा उसळतात. तर चला प्रचंडला आपण हायलाइट केलं. दुसरं, तिच्या अंगावर कपडे होते, तर आपण इथं काय लिहिणार, तिच्या अंगावर जाडे भरडे कपडे होते. त्यानंतर मला फूल आवडते, तर मला इथे पांढरे फूल आवडते. त्यानंतर मी खाल्ली संत्री आंबट होती, तर इथे आपल्याला रिकामी जागा आहे आंबट, संत्री साठी जे विशेषण वापरलेलं आहे ते आहे आंबट. त्यानंतर आबासाहेबांनी वाडा बांधला, तर वाड्यासाठी जे गुणवाचक विशेषण दिलेलं आहे ते आहे भव्य. ओके, तर विद्यार्थ्यांनो आपण हे अशा प्रकारे जे जे योग्य जागा होत्या त्यासाठी हायलाइट केलेलं आहे. विद्यार्थ्यांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर कुठल्या विषयाचे किंवा इतर कुठल्या धड्यांचे तुम्हाला जर स्वाध्याय हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये तसे नक्की कळवा. धन्यवाद.